N M M T प्रशासनाने बस थांब्यावर लावलेले डिजिटल फलक पुन्हा बंद पडले आहेत. यामुळे बस संबंधित बस थांब्यावर नेमकी कधी येईल हे प्रवाशांना कळत नाहीये. असा प्रकार वारंवार होत असल्याने जोशात सुरू करण्यात आलेल्या चांगल्या उपक्रमात सातत्य राखण्यातील दुर्लक्षामुळे अपयश येत असल्याचा आरोप केला जात आहे. एन एम एम टी प्रशासनाने दोन हजार अठरामध्ये I T M S या प्रणालीद्वारे शहरातील शंभर बस थांब्यांवर डिजिटल फलक लावण्यात आले होते, ज्यामुळे या बस थांब्यांवरून जाणाऱ्या सर्व N M M T bus कुठल्या मार्ग क्रमांकाची आणि किती वाजेपर्यंत येईल हे सहज समजत होते. यामुळे प्रवाशांना त्याचा चांगला फायदा होत होता. विशेष म्हणजे एखादी बस पाच सात मिनिटात येणार असेल आणि नेमके त्याच वेळेस बेस्ट व अन्य शहर वाहतूक बस आल्या तर प्रवासी त्या बसने जाण्याचे टाळत होते. याच कारणाने प्रवासी संख्याही वाढत होती. दोन अडीच वर्षे हा उपक्रम व्यवस्थित सुरू होता, मात्र त्यानंतर हळूहळू करत एक एक डिजिटल फलक बंद पडत गेले. असाच प्रकार डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये घडला होता. मात्र एन एम एम टी प्रशासनाने त्याची दखल घेत ते पुन्हा सुरू केले होते. मात्र गेल्या काही आठवड्यांपासून अनेक बस थांब्यांवरील डिजिटल फलक पुन्हा बंद पडले आहेत. दोन हजार अठरामध्ये नऊ कोटींचा खर्च करून ही प्रणाली कार्यान्वित करण्यात आली होती. मात्र दोन हजार बावीस तेवीसमध्ये हे फलक बंद पडले. त्यावेळी नव्याने घेतलेल्या बस गाड्यांमध्ये फोर जी स्पेक्ट्रम प्रणाली होती आणि डिजिटल फलकासाठी वापरण्यात येणारी प्रणाली ही टू जी स्पेक्ट्रम होती. यामुळे फोर जी प्रणाली टू जी प्रणालीला सहकार्य करत नव्हती. मात्र त्यात तांत्रिक दुरुस्ती व अद्ययावत केले जात नव्हते. याबाबत अनेक तक्रारी आल्यानंतर प्रणाली अद्ययावत करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा हे फलक बंद पडले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.